जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
अहो, मला त्या आर्थर रोड जेलमध्ये पाकिस्तानचा आतंकवादी ajmal kasab याला ज्या आर्थर रोडच्या बॅरेक नंबर 12मध्ये ठेवलं होतं, त्या 12 नंबरच्या बॅरेकमध्ये मला ठेवलं होतं. व्हेंटिलेशन नाही, प्रखर लाईट, त्या ठिकाणी मला ठेवलं होतं. Barrack number 12, Arthur Road jail, Mumbai.
हे दुर्दैव आहे की ajmal kasab सारख्या आरोपीला, ज्यानं मुंबईवर दहशतवादी हल्ला केला, त्या आरोपीला जिथे ठेवलं गेलं त्याच ठिकाणी राजकीय सूडातून केलेल्या आरोपासाठी आपल्याला ठेवण्यात आलं. हा मानसिक दबाव टाकण्याचा प्रयत्न होता.
100%.